नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी अशा काळाचा सामना करावा लागतो जिथे सगळीकडे अंधार दिसतो. प्रयत्न करूनही यश मिळत नाही, नाती दुरावतात किंवा आर्थिक संकटे कोसळतात. अशा वेळेला मन खचून जाणे स्वाभाविक आहे. पण जर आपण स्वामींची भक्ती करतो, त्यांच्यावर विश्वास ठेवतो, तर एक गोष्ट लक्षात घ्या की त्यांच्या विचारांमध्ये, त्यांच्या शिकवणीमध्ये अशा कठीण काळावर मात करण्याचे जबरदस्त सामर्थ्य आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कठीण काळामध्ये स्वामींचे कोणते धडे आपण आत्मसात केले पाहिजे याचीच माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम लक्षात घ्या की कठीण काळ हा शेवट नसतो, तर केवळ एक अडथळा असतो. स्वामींचा हा धडा आपल्याला हे शिकवतो की आयुष्यात आलेले संकट म्हणजे आपल्या जीवनाचा शेवट किंवा पूर्णविराम नसतो. आपण अनेक वेळेला कठीण काळ आला की आता सर्व संपले असे मानून हातपाय गाळून बसतो. पण स्वामींच्या शिकवणीनुसार हा काळ म्हणजे आपल्या मार्गात आलेल्या एखाद्या मोठ्या दगडासारखा किंवा वळणासारखा असतो. आपण स्वामींची भक्ती करतो म्हणजे आपल्याला कधीच संकटे येणार नाही असे नाही. याऐवजी लक्षात ठेवावे की संकट हा आपल्या कर्माचा आणि परीक्षेचा भाग आहे. कठीण काळामध्ये स्वामींचा पहिला धडा हाच असतो की हा काळ कायमस्वरूपी नसतो. स्वामींची शिकवण हेच सांगते की कठीण काळामध्ये आपण संयम गमावू नये. जर आपण त्या काळामध्ये डगमगलो नाही तर तो काळ आपल्याला संपू शकत नाही. म्हणूनच जेव्हा संकट येईल तेव्हा खचून जाऊ नये. हा फक्त एक अडथळा आहे असे समजावे आणि स्वामींचा हात धरावा आणि टप्पा पार करावा. पुढे खूप सुंदर आयुष्य आपली वाट बघत असते. ज्याला आपण शेवट समजतो ते खरे तर स्वामींनी आपल्यासाठी केलेल्या एका नवीन सुरुवातीची पूर्वतयारी असते. कठीण काळातील स्वामींचा दुसरा धडा म्हणजे बुद्धीचा अहंकार सोडावा आणि पूर्ण शरणागत व्हावे. कठीण काळामध्ये आपण सहसा स्वतःच्या बुद्धीने मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा तो मार्ग सापडत नाही तेव्हा आपण हताश होतो. आपल्याला असे वाटते की आपल्या ओळखी, आपले पैसे किंवा आपले चातुर्य आपल्याला वाचवेल. पण जिथे आपली बुद्धी संपते तिथे स्वामींची कृपा सुरू होते. जोपर्यंत मनामध्ये मी हे करू शकतो किंवा माझ्यामुळेच हे शक्य आहे असा अहंकार असतो तोपर्यंत स्वामी हस्तक्षेप करत नाही. ज्या क्षणी आपला हा बुद्धीचा अहंकार गळून पडतो आणि आपण हताश होऊन स्वामींसमोर गुडघे टेकतो त्या क्षणी स्वामी आपला हात धरतात. आपण आपल्या बुद्धीने फक्त व्यवहारी हिशोब लावतो, पण स्वामींचे गणित वेगळे असते. कठीण काळामध्ये तर्कवितर्क लढवण्यापेक्षा शांत राहून स्वामींना शरण जाणे जास्त फायद्याचे ठरते. बुद्धीने विचार केल्यास आपल्याला फक्त समस्या दिसतात, पण श्रद्धेने पाहिले तर त्या समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग स्वामी दाखवतात.
जेव्हा आपण आपली बुद्धी स्वामींच्या चरणी अर्पण करतो तेव्हा ते आपल्या बुद्धीतून आपल्याला योग्य निर्णय घ्यायला लावतात, योग्य विचार सुचवतात. मग कठीण काळही सोपा वाटू लागतो. कठीण काळातील स्वामींचा आणखीन एक महत्त्वाचा धडा म्हणजे प्रतिक्रियेपेक्षा प्रार्थना महत्त्वाची. जेव्हा कठीण काळ येतो तेव्हा आपण लोकांवर चिडतो, परिस्थितीला आणि नशिबाला दोष देतो किंवा रडत बसतो. पण स्वामींचा हा धडा आपल्याला हे शिकवतो की कठीण काळामध्ये आपली प्रतिक्रिया कशी आहे यावर आपले भविष्य अवलंबून असते. कठीण काळामध्ये शांत राहून नामस्मरण करणे हा सर्वात मोठा उपाय आहे. नामस्मरण केल्याने मनातील भीती निघून जाते आणि बुद्धीला योग्य दिशा मिळते. स्वतः स्वामींची ही शिकवण आहे की सतत नामस्मरण करत राहावे. स्वामींचे नाव घेणाऱ्याला काळही त्यांच्या आज्ञेशिवाय स्पर्श करू शकत नाही. कठीण काळ म्हणजे काय? तर कठीण काळ आपल्याच जुन्या कर्मांचे फळ असते. स्वामींचे अभयवचनच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ असा नाही की संकट येणार नाही. याचा अर्थ असा आहे की संकट सहन करताना स्वामी आपल्यासोबत असेल. कठीण काळामध्ये स्वामी आपल्याला आध्यात्मिक ताकद देतात. ज्या संकटामुळे आपण कोसळून पडलो असतो त्या संकटामध्ये स्वामी सोबत असल्याने आपण संकटाला धैर्याने सामोरे जाऊ शकतो. कठीण काळ हा प्रशिक्षणाचा भाग आहे. स्वामींच्या शिकवणीनुसार कठीण काळ हा आपल्याला शिक्षा देण्यासाठी नसून घडवण्यासाठी असतो. कठीण काळामध्ये आपण अधिक परिपक्व आणि श्रद्धावान होतो. ज्याने कठीण काळामध्ये स्वामींचा हात सोडला नाही तो जीवनातील कोणत्याही युद्धामध्ये हरू शकत नाही. जेव्हा आपल्या आयुष्यात कठीण काळ येतो तेव्हा तो आपल्याला संपवण्यासाठी नाही तर आपल्याला घडवण्यासाठी येतो आणि याला स्वामींचे प्रशिक्षण म्हणतात. संकटाच्या आगीत तापल्याशिवाय आपल्याला आयुष्यामध्ये झळाळी मिळत नाही. कठीण काळ आपल्याला मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत बनवतो. सुखाच्या काळामध्ये अनेक जण सोबत असतात, पण कठीण काळ आपल्याला खरे कोण आणि खोटे कोण याची ओळख करून देतो. हे एक प्रकारचे शिक्षणच आहे जे आपल्याला माणूस पारखायला शिकवते. स्वामी जेव्हा आपल्या आयुष्यातील एखादा रस्ता बंद करतात तेव्हा ते आपल्याला अधिक मोठ्या संधीसाठी तयार करत असतात. हे प्रशिक्षण आपल्याला संयम आणि श्रद्धा अशा दोन महत्त्वाच्या गोष्टी शिकवते. कठीण काळामध्ये जेव्हा तुम्हाला वाटते की आता सर्व काही संपले आहे तेव्हा फक्त स्वामींचे स्मरण करा किंवा शक्य असेल तर स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर शांत बसा. स्वामींना प्रार्थना करावी की हा काळ कठीण आहे, पण तुम्ही माझ्यासोबत राहावे आणि तुम्हाला जे योग्य वाटेल ते करावे. हा एकच विचार आपल्याला मानसिक शांततेमध्ये नेईल, जिथून आपल्याला संकटातून बाहेर पडण्याचा रस्ता आपोआप दिसेल. जिथे आपली निष्ठा पक्की असते तिथूनच स्वामींची लीला सुरू होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कठीण काळामध्ये स्वामींचे कोणते धडे आत्मसात करावे याची माहिती घेतली. लक्षात ठेवावे की जर संकट मोठे वाटत असेल तर ते आपल्याला पेलण्याची ताकद स्वामींनी आधीच दिलेली असते. त्यामुळे आपला विश्वास डगमगू देऊ नये. हा काळ आपल्याला अधिक सामर्थ्यवान बनवण्यासाठी आलेला असतो. आयुष्यातील कठीण काळ हा आपल्या कर्माचा हिशोब असतो, पण तोच काळ आपल्याला स्वामींच्या सर्वात जवळ घेऊन जातो.
स्वामींचे धडे आपल्याला हेच शिकवतात की संकट हा जीवनाचा शेवट नसून ते आपल्याला घडवण्यासाठी आलेले एक प्रशिक्षण आहे. जेव्हा आपण आपल्या बुद्धीचा अहंकार सोडून स्वामींना पूर्णपणे शरण जातो तेव्हाच त्यांची मध्यस्थी सुरू होते. स्वामी आपल्याला प्रारब्धाचे ओझे पेलण्याची अफाट शक्ती देतात. कठीण काळामध्ये स्वामींचे बोट धरून चालणे म्हणजे वादळातही शांत राहण्याची कला शिकण्यासारखेच आहे. म्हणूनच संकट आले की डगमगू नका, आपली कर्मे शुद्ध ठेवा आणि श्रद्धा अढळ ठेवा. कारण ज्याच्या आयुष्याची सूत्रे स्वामींच्या हातात आहेत त्याचे कधीच अहित होऊ शकत नाही. हा स्वामींचा सर्वात मोठा धडा आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.